Everyone, I hope everyone is doing good. This is Vrushika. You guys are watching my YouTube channel Vishal Shelar. तर आजची तारीख आहे 4 सप्टेंबर आणि काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, ते म्हणजे 7 सप्टेंबरला. आता तर सकाळी गणपती बाप्पाचं टेबल लावणार आहेत मोठे पप्पा, बाबा, अजून डॅडी आणि संध्याकाळी आम्ही सगळे कझन्स मिळून त्यावरती पेपर अजून मखर बसवणार आहोत. सो येस, खूप धमाल मस्ती असणार आहे आजच्या या ब्लॉगमध्ये आणि आम्ही यावेळेस गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं करतो त्यासाठी नक्की पूर्ण हा ब्लॉग बघा. आणि येस, विना टाइम वेस्ट करता let's begin with the vlog.
मोठे पप्पा, बाबा आणि डॅडी टेबल फिक्स करतायत.
रेकॉर्डिंग चालूच नव्हती.
तुम्ही दोघे जण छान तिथे बसलेले. भाऊ म्हणतात,
Welcome, welcome.
Yes, आता आपली मखर आलेली आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
काहीच समीर आत्ता आलाय एवढ्या उशिरा, आम्ही वाट बघतोय. बाकीचं कुठे?
बाकीचं कोण नाही, एकटाच आहे.
का?
कमिंग.
रेडी आहेस का फेविकॉलला पाण्यामध्ये मिक्स व्हायला?
कसं वाटतंय तुला?
कसं वाटतं ते सांग.
गुबगुबीत.
आता मस्त हातावर ना असं फेविकॉल निघणार आहे. किती वेळ लागेल?
कोणाला? त्यांना यायला?
हा.
मम्मी पप्पा येतील.
नाही, तुला बारीक व्हायला.
डीप समीर झाडा झाला.
बोल, त्यांना यायला किती वेळ लागेल? नाही यायला किती वेळ लागेल?
त्यांना यायला 5-10 मिनिटं लागतील आणि दीदीला यायला लागतील 15-20 मिनिटं.
चला मग आपण तयारी करून घेऊयात. काय?
ये फेविकॉल टूटेगा नहीं, ये फेविकॉल है.
चला, हे काढायचं नाही काकी हे?
नाही.
काढलेलं आहे पण ऑलरेडी.
हो, ऑलरेडी खूप काढलाय. हा, जे निघतंय तर काढू ना, निघत असेल तर.
कशाला आता काय करताय?
राम सिया राम सिया राम जय जय राम.
असं कर जरा, स्वादानुसार.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
तुम्ही एवढं लक्ष ठेव.
बोलशील.
हा पाणी तुला मिक्स करायचं आणि मग नंतर
दरवर्षीप्रमाणे यंदाही. हा, सांग सांग, स्टोरी, बॅक स्टोरी.
खूप वर्ष आधीची समीर, 6 वर्ष.
6 वर्ष झाली हा.
6 वर्ष झाली. समीर खूप लहान होता आणि समीरला आमच्या इथे गणपती होता कट.
त्यांच्याकडे गणपती होते तेव्हा समीरला सांगितलेलं या फेविकॉल मध्ये हे पाणी मिक्स करायला, तर त्यांनी काय केलं?
त्यांनी खूप सारं आणि मग ते खूप खराब झालं आणि मग काका त्याला खूप जास्त
पाणी टाकलं. ओरडले, बेडरूम मध्ये जाऊन झोपून गेला आणि नंतर 12 वाजता उठून त्यांनी चहा बिस्किट खाल्लं. हा, ते चहा आणि खारी खाल्ली.
खारी नाही खाल्ली.
खारी खाल्ली. टोस्ट ठीक आहे, चालेल टोस्ट, पण तू 12 वाजता उठून ते खाल्लं होतं.
जपलाय बघ तो ब्रश.
हा, तोच ब्रश आहे, दरवर्षी वापरला जातो. डॅडी
अहो उठा.
मोती स्नानाची वेळ झाली. दादा.
जास्त झालं.
ऑलरेडी स्टिकर
बरोबर, परफेक्ट. कोणी बनवलं?
दादा.
एकदम बरोबर आहे. थोडा पाणी टाक.
समीर, थोडा टाक पाणी.
नको.
मला वाटतं अजून पण जास्तच वाटतं.
मानसी, ही रेसिपी अजून जमत नाही का कोणाला?
सगळी अशीच लागली.
कोणालाच नाही जमत.
काहीच नाही. किती वर्ष झाली ही रेसिपी करतायत पण जमतच नाही.
60.
तुम्ही सगळे युद्धाला चालेत.
अरे.
तुमच्या पण लावा काका असं. थोडस लावा काका.
अमेझिंग.
इकडे या, तुमच्या पण लावते. तुम्ही पण युद्धावरच चाललेत ना. इकडे या, इकडे या, इकडे थोडस लावा. ऋषिकाच्या पण लावा काका.
नाही अरे.
लवकर लावा.
चला, जय श्रीखंड.
एकदम वरपर्यंत.
काही बोला, मानसी दीदी जास्त भाई. मानसी दीदी कोण दिसते माहिती का? बिग बॉस मधली आहे ना ती, तो घनश्याम. काही बोल, घनश्याम दिसते हा.
जय श्रीराम.
आप्पाचा विषय लय भारी आहे. आप्पा सगळ्यात भारी आहे.
म्हटलं मानसी.
पाणी आहे याच्यात पण, हे बघ.
हे सुकेल.
सुकेल लवकर.
हे बघ, हे सुकलं. सुकलं गं.
Trial trial.
कसं ट्रायल?
Trial ball. झाला विषय झाला.
विषय आड आहे.
चिटकल तो चिटकल.
डॅडी तर
चिटके.
आता हा घे.
हा,
आता असं चिटकवूया.
जाऊ या वर्षी.
पोहोचलो.
या वर्षी जाऊ ना.
हे कोणतरी आले. कोण आले?
ओहो. Let's go, let's go.
Ganpati Bappa.
Morya. मोठे बाप्पा, आतापर्यंत सुरुवात कशी दिसतेय?
छान आहे, एकदम छान आहे. पुरं तयार झाली.
तयार झाले, आम्ही आता तयार झालो.
तो तिकडे लावलं का तुम्ही?
हा. काढायचंय का?
नाही, अजून निघणार नाही तो.
नाही, निघेल निघेल.
नाही, नको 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 काढू. अरे बरोबर आहे ना.
साईड आहे ना, पण ही वाली.
एक समोर ठेवायची होती आपली.
कट मारून असं मध्ये पट्टी लावून ठेवा.
चल घे. याला घे, कारण काय माहिती का, आपण घेऊ.
याला चिटकून घ्या. घ्या चिटकून.
चल.
हे, हे, बसा, हे, बसा, हे, बसा.
हा पेंटिंग.
मग आडवा लावला तरी चालेल. घे, घे, तिकडे घे.
उलट मागची साईड होतं, तिकडे आपण कमी ठेवायला पाहिजे.
ते
मागची साईड आहे ती.
असं फिरव ना आपण.
फिरून घे.
साईड होती ती कमी ठेवायला हवं होतं.
इथं पण थोडंसं आहे ना.
तिकडे पण राहिलाय थोडासा. ना पहिला वर्ष आम्ही करतो ठीक आहे, जाऊ दे, चला होतं असं काहीतरी.
पाहिजे ना. आई ग, कंबर दुखली का?
बाबांचा योगा चालू आहे. कॉर्नर घे, कॉर्नर घे. चल चल चल, हे बघ इथे नाही लागले, चल.
हे इथपर्यंत येऊ दे.
असं मध्ये येतच कधी पण असं.
नाही ना, मग मला
लावत नाही मी, लावत
गारवा किती भारी आहे.
एवढा अजून वरती लावायचं ते.
माझ्यावरती.
तंदुरुस्त.
फेविकॉल.
समीर चुकलं लवकर
समीर सुकलं.
काय फेविकॉल काय काय चाललंय?
फेविकॉल खाओ, तंदुरुस्त हो जा.
इथे नाही लागणार.
दोन चिमटे आणि बस जरा इथं. मुलगी बघायला आलोत आम्ही.
मुलगी.
मुलगी
पहिले पण असं बापरे किती
काय नाही, कपडे येणार आहे तसं. पुस्तकं ठेव याच्यावर.
नाही नाही, मला श्रुती दादा सवय आहे ना, चांगले पत्ते आले का घ्यायची. खरंच सवय आहे, हा सवय आहे. चांगले पत्ते आले ना की तुला, मला आणि श्रुतीला सवय लगेच पत्त्यांना पप्पी घ्यायची.
तर वाट बघतोय बाबू.
हो.
चल. पाऊस आहे बाहेर बाळा.
कसं खेळतात हे?
ये, ती गॅप ठेवली बाहेर.
बाबा, एक हो द्या आमकडा.
एक तुझ्यासाठी ठेवलंय.
नाव घेतलं तर.
नक्की, कारण इझी आता सुट्टी आहे उद्या.
इकडचे कलर बघून घ्या ना का? इकडे वेगळे कलर.
हे आपण हे आपण काय म्हणतो, 20 रुपये.
काय
ही नाही, हे तो यांनी
झिंगा लाला.
झिंगलाला.
एवढा मोठे टिका लावला.
पाडू नका.
Baby doll मसाले दी, बेबी डॉल मसाले दी.
वरचा येतो.
काय?
एक साईड.
अगं ए, थांब. श्लोक.
भागे काही कळत नाही. मंदिर.
हे मागव एक एक जण. हे ऋषिका. समीर.
ए, बाजूला हो ना.
बाजूला.
इकडे ते तुमच्याकडे होतं ना मंदिर मामा तिथे. माहिती आहे मुद्दा.
कुठलं आलं सॅटिस्फाईंग काढायचंय तुला.
बाहेर काढावं.
मला वाटलं
हो, कसलं मस्त दिसतंय.
पण ते काकी नाही.
जरा मागं घे.
Satisfying, satisfying. वाकडं झालंय, वाकडं झालंय.
काढून ठेव ना.
काढू गौरी, मग डाग पडणार ते.
अरे बाळा, काय करतो तू?
श्लोकनी काढली, श्लोकनी काढली, श्लोकनी काढली.
9,000 पण काढायचे का?
बोल आई.
हे आपण करूयात, आपण करूयात. मोठे बाप्पांचं फेमस झालं. मोठे बाप्पा परत एकदा. तो तेरा थोबा तोबा तोबा तोबा.
गोजरी
लाज लाजरी ताई तू होणार नवरी. एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. तुझ्यासारखी छान.
Bye bye.
चला चला बाबा, बाय बाय बाय.